इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेसाठी राज्य शासनानं ड वर्गातील महापालिकांकरिता निश्चित केलेल्या टप्प्याटप्प्याचं वेळापत्रक नुकतंच जाहीर करण्यात आलं. या वेळापत्रकानुसार विविध टप्प्यातून नियोजनबद्ध कारवाई करून अंतिम प्रभाग रचना सप्टेंबर 2025 पूर्वी प्रसिद्ध होणार आहे. ही प्रक्रिया पारदर्शक, न्याय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना सक्षम करणारी ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. या प्रक्रियेचा प्रारंभ 11 जून 2025पासून होत असून त्या दिवशीपासून 16 जूनपर्यंत प्रभाग टप्प्यांची प्राथमिक मांडणी केली जाणार आहे. त्यानंतर 17 ते 23 जून दरम्यान जनगणनेवरील आधारित माहितीचं परीक्षण व स्थळ पाहणी होणार आहे. गुगल मॅपचा उपयोग करून 24 ते 26 जून दरम्यान प्रभागाचे नकाशे तयार केले जातील. हे नकाशे प्रत्यक्ष क्षेत्रातील वास्तवाशी जुळतात का, याची खातरजमा 27 ते 30 जून दरम्यान केली जाईल. 1 ते 3 जुलै दरम्यान या नकाशांवर आधारित प्रारूप प्रभाग रचना समितीसमोर मांडण्यात येईल. या प्रारूप रचनेचा मसुदा 4 ते 8 जुलै दरम्यान राज्य निवडणूक आयोगाला सादर करण्यात येणार आहे. आयोगाकडून प्राप्त सूचना लक्षात घेऊन आवश्यक बदल करण्यात येतील. त्यानंतर 15 ते 21 जुलै या कालावधीत प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करून जनतेकडून हरकती व सूचना मागवण्यात येणार आहेत. प्राप्त हरकती व सूचनांचा विचार जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून 22 ते 31 जुलै दरम्यान केला जाईल. 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान या सूचनांवर सुनावणी होईल आणि अंतिम मसुदा तयार करून राज्य निवडणूक आयोगाकडे मान्यतेसाठी पाठवण्यात येईल. राज्य निवडणूक आयोगानं 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2025 दरम्यान अंतिम प्रभाग रचना अधिकृतपणे जाहीर करणार आहे. महापालिका आयुक्त व मुख्याधिकारी यांना ही मान्यता प्राप्त रचना कळवण्यात येईल. ही संपूर्ण प्रक्रिया नागरिकांच्या सहभागातून खुल्या आणि पारदर्शक पद्धतीने पार पाडणार असून शहरातील प्रभाग रचना अधिक संतुलित व कार्यक्षम होण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. संबंधित अधिकाऱ्यांना वेळापत्रकाप्रमाणे कार्य पूर्ण करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून चंदुलाल फकीर.